नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, जर तुम्ही दहावी पास असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे, कारण दहावी पासवर तीन मोठ्या भरत्या सध्या सुरू आहे आणि यापैकी एकाची अंतिम तारीख हे वाढवून देण्यात आलेली आहे. जर तुम्ही यासाठी अर्ज भरला नसेल तर तारीख देण्याच्या अगोदर यासाठी अर्ज नक्की भरायचा. आता आपण पाहणार आहोत ह्या तीन जाहिराती कोणत्या आहे आणि याची अंतिम तारीख काय राहणार आहे. तर हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयीचे प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर बघा मित्रांनो, सर्वात पहिली जाहिरात आहे नोंदी व मुद्रांक विभाग, महाराष्ट्र राज्य, पुणे. यामध्ये एकूण दोनशे चौऱ्याऐंशी जागेसाठी भरती निघालेली होती. तर अगोदर याची जी अंतिम तारीख होती ते दहा मे होती. लक्षात ठेवायचं, दहा मे अंतिम तारीख होती. तर आता ही वाढवून देण्यात आलेली असून सोळा मेपर्यंत तुम्ही आपला जो अर्ज हा ऑनलाईनद्वारे भरू शकता. सोळा मेची अंतिम तारीख करण्यात आलेली आहे. ठीक आहे, शिपाईच्या एकूण दोनशे चौऱ्याऐंशी जागा आहे आणि कॅटेगरीनुसार जागा या ठिकाणी दिलेली आहे. त्याची पात्रता आहे फक्त दहावी पास, कमीत कमी तुम्ही दहावी पास असणे गरजेचं आहे. तर यासाठी तुम्हाला पेमेंट मिळणार आहे, पगार मिळणार आहे पंधरा हजार ते सत्तेचाळीस हजार सहाशे. वयोमर्यादा आहे अठरा ते अडतीस वर्षापर्यंत ओपन कॅटेगरीला आणि मागासवर्गीयांना पाच वर्ष अधिक म्हणजे त्यांना त्रेचाळीस वर्षापर्यंत राहणार आहे. तर एक्झाम शुल्क आहे ओपन कॅटेगरीला एक हजार रुपये आणि मागासवर्गीयांना नऊशे रुपये. ही फी तुम्ही ऑनलाईनद्वारे भरू शकता. लक्षात ठेवायचं, अगोदरची अंतिम तारीख दहा मे होती, आता वाढून देण्यात आलेला असून तर सोळा मेपर्यंत तुम्ही आपला जो अर्ज हा ऑनलाईनद्वारे भरू शकता. ठीक आहे, संपूर्ण जी माहिती आहे तुम्हाला या साईटवरून डाउनलोड करता येणार आहे किंवा आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं तर आपल्या टेलिग्रामवर पण तुम्हाला संपूर्ण माहितीची पी डी एफ मिळून जाईल. नंबर दोनची जाहिरात आहे शासकीय वैद्यकीय महाविद्यालय जी एम सी नांदेड. तर यामध्ये एकूण शहाऐंशी जागेसाठी भरती निघाली आहे. लक्षात ठेवायचं, शहाऐंशी जागा आहे आणि पदाचं नाव आहे शिपाई गड्ड. ठीक आहे, तर या ठिकाणी जागा तुम्ही व्यवस्थित चेक करून घ्यायच्या, कोणत्या कास्टसाठी किती आहे. तर त्याची पात्रता जी आहे ते सातवी पास स्वच्छ, जे स्वच्छ पोस्ट आहे यामध्ये एक सफाईगारची पोस्ट आहे सातवी पास आहे त्यासाठी, आणि जी उर्वरित पोस्ट आहे त्याची पात्रता मागितली दहावी पास. ठीक आहे, दहावी पासच्यावर काहीच चालते. तर वयोमर्यादा आहे अठरा ते अडतीस वर्षापर्यंत ओपन कॅटेगरीला आणि मागासवर्गीयांना पाच वर्ष अधिक म्हणजे त्यांना त्रेचाळीस वर्षापर्यंत वयोमर्यादा राहणार आहे. एक्झाम शुल्क आहे ओपन कॅटेगरीला एक हजार रुपये आणि मागासवर्गीयांना नऊशे रुपये. ही फी तुम्ही ऑनलाईनद्वारे पण भरू शकता. तर लक्षात ठेवायचं, हा जो अर्ज तुम्हाला ऑनलाईन भरायचा आहे आणि अंतिम तारीख असणार आहे सोळा मे. सोळा मेपर्यंत तुम्ही आपला जो अर्ज हा ऑनलाईनद्वारे भरू शकता. सोळा मेची अंतिम तारीख आहे. ठीक आहे, आणि संपूर्ण जी माहिती आहे हे तुम्हाला या साईटवरून डाउनलोड करता येणार आहे. नंबर तीनची जाहिरात आहे बँक ऑफ बडोदा. यामध्ये एकूण पाचशे जागेसाठी भरती निघालेली आहे. ठीक आहे, आणि पदाचं नाव आहे ऑफिस असिस्टंट. याची पात्रता मागितली फक्त दहावी पास. तर ज्या पाचशे जागा या संपूर्ण भारतात मिळून आहे, पण महाराष्ट्राच्या या ठिकाणी एकोणतीस जागा आहे.
ठीक आहे मित्रांनो, त्याची जे पात्रता मागितली आहे दहावी पास, दहावी पास असणे गरजेचं आहे. वयोमर्यादा आहे अठरा ते सव्वीस वर्षापर्यंत ओपन कॅटेगरीला, एस सी एस टीला पाच वर्ष अधिक आणि ओ बी सी कॅटेगरीला तीन वर्ष अधिक. तर एक्झाम शुल्क आहे open O B C E W एसला सहाशे रुपये आणि एस सी एस टी अपंगाला शंभर रुपये. तर तुमची या ठिकाणी एक्झाम घेतल्या जाणार आहे. सिलेबस या ठिकाणी दिलेला आहे, व्यवस्थित चेक करून घ्यायचं. तर एक्झाम सेंटर जे आहे ते महाराष्ट्रामध्ये मुख्य केंद्रामध्ये मिळणार आहे. नागपूर, पुणे, छत्रपती संभाजीनगर, नवी मुंबई, मुंबई या ठिकाणी एक्झाम सेंटर तुम्हाला दिल्या जाणार आहे. तर हा जो अर्ज आहे तुम्हाला ऑनलाईन भरायचा आहे आणि याची अंतिम तारीख असणार आहे तेवीस मे. तेवीस मेपर्यंत तुम्ही आपला जो अर्ज आहे हा ऑनलाईनद्वारे भरू शकता. तेवीस मेची अंतिम तारीख आहे. संपूर्ण माहितीची पी डी एफ तुम्हाला या साईटवर उपलब्ध केल्या जाणार आहे. ठीक आहे मित्रांनो.
तर मित्रांनो, तिन्ही जाहिराती खूप महत्त्वाच्या आहे. याची अंतिम तारीख जी आहे लवकरच आहे. तुम्ही लवकरात लवकर यासाठी आपला अर्ज भरू शकता. तो व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता. जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.